मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता अखेर होणार लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा. लाडकी बहीण योजना कधी
लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही लिहिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर CAGने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे. बाकी देशामध्ये असं माझं मत आहे की अशा प्रकारच्या स्कीममध्ये सगळ्यात जास्त लोकांना एक प्रकारे शासकीय मदत देणारं राज्य हे महाराष्ट्र ठरणार आहे. त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो.
नमस्कार, संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता अखेर होणार लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा. महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिना संपून गेला, पण त्यांच्या खात्यात जमा झाला नाही. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये 2 कोटी 41 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र अर्ज पडताळणी प्रक्रियेमुळे 9 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरले. त्यामुळं जानेवारी महिन्याच्या तुलनेत कमी महिलांना हा लाभ मिळणार आहे. याआधी 7 हप्त्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात त्यांना मिळाले आहेत. महिला व बालविकास विभागानुसार अर्थ खात्याने फेब्रुवारीसाठी रक्कम वर्ग केली असून काही तांत्रिक कारणामुळे वाटप लांबले होते. मात्र महिलांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर सोमवार म्हणजेच आज दिनांक 3 फेब्रुवारीपासून कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.